बाबूला मैत्रिणी बसलेल्या म्हणून बाबू खूप लाजत होता, काय खाल्ला पण. सासूरवाडीची बघत असली तर नक्कीच लाईक करा. संतोष शेटला आमचे.
Vicky Shelke यांना लाईक करा आणि सबस्क्राईब काय.
आज का आम्ही दोघं ऐकत नाही. Hello guys, welcome to my channel. मी तुमचा लाडका Vicky Shelke, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. खूप म्हणजे खूप भयंकर लेट उठलोय, कारण की काल झोपलोय सहा वाजता, तर उठायला पण आज खूप टाईम झाला. आणि उलटी पॅन्ट घातली आज मी, तो माझा पॉकेट माझ्या हातानंच राहतं, याला ठेवायला जागाच नाही असं म्हणा वाटतं. मी जड झाले पॉकेटला का पॉकेट जड झाले म्हणा, त्याच का म्हणा समजायला आज मार्ग नाही. बघू याला कुठेतरी ठेवतो, पण याला कुठेतरी ठेवलं तर विसरून जातो मी, याच्यात सगळे कॅश असतो म्हणून बघू आता जातो लोकेश दादाच्या इथे. आलतो लोकेश दादाच्या इथे, तर इथं मच्छी मार्केट आहे, तर मच्छीचा वास घेऊन मच्छी खायची आज इच्छा झाली खूप. बघू आता लोकेश दादाला बोलतं, चल बरं मावशीची भेट घेऊन येऊ. जातो त्या शॉपवर, बघू काय करतोय तो. काय रे भावसानो, काय चालले,
या
काय डेकोरेशन चालू आहे यार? आमचे पण काय रे हातापाय हो कुठेतरी.
आता कस्टमर येतोय तर थांब दोन मिनिटं.
अरे ह्यो चिंगराचा तुझा. अरे भावास लय दिवस झाला पण मच्छीचा स्वाद नाही घेतला. चल मस्त की मावशीला भेट देऊन येऊ.
चल इथं जाऊ, मावशी पण जाऊन येऊ. चला
चले
कुठं?
मावशी
मावशीला भेट देऊन येऊ आपल्या. या
अरे मावशी का नको, आपल्या गावाल्याने टाकली तिथं झाला, नवीनच झाले आता तर एकच महिना आले असं.
कडक मध्ये मस्त.
कुठं
कुठं टाकले?
अरे इथं आपल्या आदरी सर्कलच्या इथे
कुठं रे तिथं तिथं तर नाही दिसला.
मी पण गेलो ना जाऊन तर बघू त्याला, आपले गाववाल्याच आहे बाई. म्हणजे तुम्ही काय लोकांची इथं जाल, आपल्या इथं नको.
अरे भाई गाववाल्याचा असल्या तर चला लगेच भाई, आपल्या गाववाल्याला पुढे नाही यायला पाहिजे.
चला थांब थोडासा माझं काम आहे, तू करू दे काहीतरी.
नाव काय त्याचा?
कोकण किनारा काहीतरी आहे, बघू चला मस्त नवीन आहे.
नवीन टाकले ना, जाऊ चला तिथं.
चला
मरीआई मंदिर कुठे? मरीआई मंदिर, जरी मरी
सुकापूर मध्ये,
पूरला
जरीबाई मंदिर,
सुकापूरला एंट्रीला.
एंट्रीला आहे.
हा मग ती तिथंच कुठेतरी आहे, चला बघू.
चला मग जाऊ आपल्या गाववाल्याला भेटण्यासाठी.
थोडासा माझं काम आहे, कस्टमर येतं त्याचा जरा करू दे नंतर.
निघालो आता जाण्यासाठी. दोन दोन गाड्या घेतल्यात, त्यांची एक माझी एक. बोललो मी कसं तिकडनं पलातो, जातो आता आमच्या गाववाल्याकडे. तर अय्यप्पा मंदिरासमोरून इकडे जायचंय, लेफ्ट टर्न, हीच सुकापूर कमानी. हे बघा जरीमरी मंदिरासमोरच आहे कोकण किनारा. बनवलाय तर खूपच सुंदर. आता जाऊन बघतो कसं काय तर.
आमच्याच गाववाल्या दादाचा आहे, तर मी तुम्हाला त्याला भेटवतो. हाच दादा आहे तो आमच्या गावातला. त्याने कोकण किनारा नवीन ओपन केलेला आहे, आता जाऊन बघतो. आतमध्ये आल्या आल्या असं दिल खुश झाला, असा वास आला ना एकदम मच्छीचा, असं वाटलं हा पाण्यातच उतरलोय मी, एवढा चांगला वास आलाय. काय रे?
पाण्यात काही शिजलेली मच्छी असते काय?
अरे पण वास तर येतच ना बाई, वास लय भारी.
वास मस्त.
मागव रे फटाफट एकदम स्वादिष्ट स्वादिष्ट भोजन.
नाही
प्राइस बघ किती सुरमई सिंगल तीनशे ला.
कमी
पण एवढं मस्त आहे, कमी आहे प्राइस ना.
कमी बाहेर तिकडे पाचशे आहे
म्हणजे सातशे रुपये तिकडे.
तिथे आपण सगळं आयटम आहेत ना, पण व्हेजमध्ये पण आहेत.
चायनीज, व्हेज, नॉनव्हेज.
नॉनव्हेजमध्ये पण
दादा, आपल्याकडे काय काय स्पेशल आहे?
आपल्याकडे स्पेशलमध्ये इंडियन आहे, इंडियनमध्ये आयटम आहे, चायनीजमध्ये आहेत, ब- कोलंबी मसाला आहे, चायनीज आयटममध्ये डबल मटन रस्सा आहे, मटन अंडी आहे, चिकन बिर्याणी आहे, मटन बिर्याणी आहे, सुरमई बोटी आहे, स्पेशल थाली आहे, स्पेशल बिर्याणी. तुम्हाला काय लागेल त्या तशी.
अरे दादानी एवढी नावं घेतली आहेत ना, सांगायचा काय?
तुला काम सांगायचं काय?
बघ, त्याला विचारूया काय चांगलं आहे.
दादा, काय चांगलं आहे?
एकदम मस्त म्हणजे काय आम्ही खाऊ शकतो.
लय भूक लागल्या भयंकरवाली.
तुम्ही एक काम करा, खायचं काम करा, मी माझी पद्धतीने बरोबर आणतो तुम्हाला.
हा त्या बारा केलास तुम्ही, आम्हाला तर काय समजला ना, एवढी तुम्ही नावं घेतल्या.
चालेल चालेल, मग काय
डिरेक्ट दोनशे आयटम दिसत ना
बस आम्ही आलो.
तुला ज्या आवडेल ना ते सांग, बाकी बघू आता.
याच्या. एवढा आयटम आहे, सगळ्यांची नावं घेतली म्हणता काय समजलं नाही. स्टार्टर आयटम आणलेला आहे, बघा रे भावांनो, करा सुरुवात.
हा, त्याला असं
वास तर लय भारी आलाय.
మొత్తం
बघ बघ ऐकल
आणि
खूप याला पि पिका भारी ना रे. अरे माझ्या टाक आईला या काय ग्रेव्ही टाक.
गाव गाव
बघा रे हुसला हसते अंकित भाई, कसं आहे रे?
चालू होतो.
मस्त
खायची एकच नंबर. हा,
बरं वाटला. कौशी भुकेत.
आणि लय दिवसानंतर खाल्लेला आहे.
Chicken and mutton. आता पापलेट पण खाणार, सुरमई पण खाणार, मच्छी पण खाणार पूर्ण. जे काय दादा आणणार ते खाणार. पनवेलवाले हो, कुठं जाऊ नका हो. आणि सुकापूरवाले हो, तुम्हाला तर सांगतो, इथंच या, जास्त लांब जायची मेहनत घेऊ नका, लय भारी लागतं इथं.
आता तर एक नॉर्मल लॉलीपॉप.
ट्रेलरच आलाय फक्त, पिक्चर बाकी आहे अजून.
मग काय,
ट्रेलर आले सध्या, पिक्चर बाकी आहे.
टेलरच आले, अजून डंपर यायचा बाकी आहे. एकदम डायरेक्ट कोकणी स्टाईल मध्ये दिले खालती पत्ता बित्ता मारके. वास तर खूपच चांगला येतोय आणि क्वांटिटी तर खूपच भरगच्चम आहे.
कमी पीस आणि मध्ये क्वांटिटी मोठी आहे. बघ किती मोठी आहे बघ.
बाबा.
इतना बडा नाव नाही करून बराच का दिले रे. तर मोठा घमासान युद्ध होणार आहे आता.
बिर्याणी पण बघ, तिघांनी संपणार नाही.
बिर्याणीची क्वांटिटी बघ. ये एक के लिए तिघांना पण नाही संपत.
तिघांचा काम होत असतो.
का आणले दादा?
सुरमई थाली आणलाय बघा, एक नंबर आहे.
अरे बाबा, बघ रे अंकित भाऊ टेस्ट करून.
आमचं चिकन एकदम पॉवरफुल घेतो ना, बघूनच समजतो भारी बिर्याणी टेस्ट करायच्या आधी.
लिव्हर पेटा म्हणजे माझी एकदम आवडीची. हे आयटम हे करायलाच लागतं का आपल्याला.
मी तर खाऊन बघितलं, आता बघ तू खाऊन.
थांब, लिंबू पिलू दे. थांब रे. अरे वा, काय तुटलाय, एकच नंबर.
मी पण खाऊन बघ.
हम्म, तुझं खाऊन बघ.
कशी? मस्त आहे, ज्युसी आहे. चिकन बिर्याणी बघ.
आम्हाला वाटला चिकन बिर्याणी, ह्यो मटनचा पीस बघा, पीस दाखव रे.
बहुत बढिया.
आजम पण आले. एकदम मस्त जेवायला होता. आपली पब्लिक पनवेलची यावो, आमच्याच गाववाल्याचं आहे. काय टेन्शन नका घेऊ, इथे या, लय भारी लागतं. आपल्या दादाचा हॉटेल पण आहे
प्लस कॅटरस,
आणि प्लस कॅटरेसचा पण पूर्ण अरेंजमेंट करतो.
लग्न, बर्थडे.
लग्न, बर्थडे, कुठला पण फंक्शन असला तरी आपल्या या दिलेल्या नंबरवर नक्कीच कॉन्टॅक्ट करा.
चला दादा, एकदम सुंदर जेवायला होता, लय मजा आली, पोट भरून जेवलो एकदम.
कमी पैशात.
कमी पैशात खूप क्वांटिटी आणि पेट भरून जेवलो. या नक्कीच आपल्या सुकापूर रोडला आहे, जरीमरी आई आई मंदिरासमोर.
मंदिरात
डायरेक्ट एंट्री केली ना, तिन्ही साईडची एंट्री केली ना, डायरेक्ट तुम्हाला समोरासमोर दिसेल. आपले पनवेलची जी पण आपली सगळी पब्लिक असेल आणि मेन सुकापूरची, इथंच यावं, दुसरीकडे जाऊ नका कुठे. हा बघा, हा सुकापूरचा मंदिर जरीमरी आई. आणि इकडनं आलं तरी चालेल. हा रोड आहे आदई सर्कलचा आणि ही कमानी आहे सुकापूरची. या याच्या समोरच आहे आपल्या गाववाल्या दादाचा हॉटेल. खूपच सुंदर जेवण लागलं आणि खूपच चांगला. चला बाय बाय दादा, येऊ नक्कीच नेक्स्ट टाइम.
झालेला आहे. आता आम्ही चाललो आमच्या कामासाठी आणि तू जा तुझ्या कामाला.
चाललो घरी जाऊन झोपतो. Bye bye, good night. जातो आता. पाऊस आहे बोलला तर तेजू स्कूटी घेऊन जाणार नाही बाबूला आणायला, मग मला फोर व्हीलर घेऊन जावं लागणार. पहिले जाऊन घरचं काय आहे ते माझं राहिलेलं काम आहे ते आवरून घेतो. निघालोय आता वडाला लेगला जाण्यासाठी. तिघे जण. तलाठी वाहिनी ऑफर आणले गोला खायची, तर गोला खाऊ.
बघ काय आहे तुझं, तुझी लाईट बंद होईल तो बघ तिकडे.
माझी गाडीत पेट्रोल काहीच नाही म्हणून याची गाडी घेऊन चाललोय. जाता जाता गणपती दिसले विसर्जन, तर हे बोलले का चला करते गणपती विसर्जन बघून येऊ, आलो नाही म्हणून. मी आलो होतो चिंतामणीला बघण्यासाठी. आम्हाला वाटलं एक दोनच आहेत, तिकडे एक विसर्जन चालू आहे. आपण किती अति सुंदर आहे. हे पण बघा लालबागचा राजा. आईसला आयटम आणायला लागतील दिवाळीसाठी आता. आईला तेव्हा पब्लिक जरा मजा घेईल, दुकानाची मजा. यो आता विसर्जनाचा टायमिंग झाला. हे कुठं पण इंटान गर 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 आले होता गोला खायला इथं. गर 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 यो दिले मिक्स गोला. अरे म्हणा ही बघूनच भीती वाटली. काय माहिती आता कसा लागतंय ते. आईला ह्यो कुठं बी नाही, दोघाही बी फेकून दिलेला आहे. मला तर बिलकुल पण नाही आवरला नाही, तो नंतर गोरचा पाका आवर पण नाही. असं वाटतं नाही खालेला बरा. काय रे टोचतो ना तिथं काहीतरी. हो अरे इथं अचानक
एवढा धारे
आयो बिलकुल आवडलेला नाहीये, असं वाटतं कशाला खाल्ला, असा गोड गोड झाले टोन. जातो आता घरी. आलोय गोला खाऊन, जाऊन आता झोपतो घरी. बघू आता उद्याची प्लॅनिंग काय आहे तर.
The next day.
Good morning. चाललोय आता एकदम रेडी वगैरे होऊन मुंबईला बाबूची गाडी आणण्यासाठी. बघू बाबू पण सोबत येतं का, तो आला तर खूप चांगलं होईल, कारण की मग तो तिथं चालून पण बघेल. सारंग आधी ओल्ड सायकल होती, आताही त्याला माझ्या मम्मीने न्यू सायकल घेऊन दिलेली आहे. तो परीक्षामध्ये खूप चांगले पर्सेंटेज घेऊन आलाय त्याच्यामुळे. आणि भाईला लिमिटेड एडिशन बुटा घेतलेली, तर त्याने त्यांचा वाटवला त्याला. आता चालले त्याला घेऊन <clears throat> मुंबईला त्याची गाडी आणायला. गाडी नव्हती म्हणून त्यांनी सायकल मागली. आता सायकल पण आणि गाडी पण, दोन दोन वस्तू. निघालोय मस्तपैकी दोघं पण ड्रेसिंग मारून. आज का आम्ही दोघं ऐकत नाही. मुंबई में आ रे भाई लोग, मुंबई में दोनों जन मचाएंगे आज. सॅटरडे आहे म्हणून खूप भयंकर ट्रॉफिक होती, त्या ब्रिजवरच आम्हाला वीस मिनिटं गेल्यात. अहो मरीनला जायचे का नाही तुला? काय माहिती, मी निघणार होतो म्हणून पण सगळे आजच निघल्यान का काय. लयच भयंकर ट्रॉफिकचा मारा दिसतोय आज. काय मला नाही वाटत दोन वाजता पोहोचून वाटत तिथं. त्याच्यात सर्दी पण झालेली आहे. काय रे यार, ना त्याचा तो तिकडे काय माहिती काय चालू आहे, एकटाच बटालतोय. बाबा बाबा फायनली कसा पोहोचलो इथं. लय काटालो, लय चुकलेलो रस्ता, इकडं तिकडं पाहत एअरपोर्टच्या रोड का गेलतो ना रे बाबू. फायनली आता पोहोचले. आता बघता जाऊन आतमध्ये गाडी झालेली तर आहे. आता बघू त्यांचा लंच टाइम झाले का काय झाले तर. बाबू लय खुश झालेला आहे खूप दिवसानंतर, तो आता खूप महिन्यानंतर गाडी चालवणार आहे बोलला तर खूपच खुश आहे. बघू आता काही करतो तर परत आणायला नाही लावेल तर बरी आहे ना रे बाबू. चालवली कमी नाही तर जास्त आणले. फायनली गाडी चालू झालेली आहे. आता खूप खुश आहे आमचा सारांश भाई. आता सारांश भाई इथे रायडिंग करणार थोडी तिच्यावर आणि मग तेव्हाच आम्ही घेऊन जाणार तिला घरी ना रे. त्याला ती घ्यायची इच्छा आहे. अंकल करते ही म्हणा घेऊन दे एवढी मोठी. अरे आधी हीच चालव, नंतर ती घेऊ घे. टेन्शन काला घेतो तू? जेव्हा तुझं लगीन झालं तेव्हा घेऊ मोठी गाडी.
बस गाडी भरलेली आहे गाडीच्या आतमध्ये. आता आम्ही चाललो मरीनला टाइमपास करायला दोघे पण. संध्याकाळी घरी यायला सांगले आमच्या घरच्या, येऊच नका करतो दिवसभर घरी, म्हणून याला याच्यासोबत टाइमपास करतो. पूर्ण याला फिरवतो इकडे तिकडे जरा. लय दिवसातून बकरा बाहेर निघलाय. जातो जरा मरीनला टाइमपास करतो दहा पंधरा मिनिटं, एक दोन फोटो काढतो दोघांचे मस्त मस्त वाले, आणि त्याच्यानंतर बर्गर खाऊन डायरेक्ट घरी. मुंबईमध्ये आलो का मला मरीनला यावाच लागतो. मला खूप आवडतं मरीन ड्राईव्ह. ना बाबू, तुला आवडतो का? आल्यावर आता मरीनला बाईचा एक दोन फोटो शूट करतो. माझा कोण भेटला तर माझा पण करायला सांगतो. पहिले शेटचा फोटो शूट करून घेतो. बाईला जरा दाखवतो बॉम्बे क्या होता है बॉम्बे. यो वरती बाबूला पक्की माझी आली. आधी इथंच नव्हता, नको नको करतो चल घरी. त्याची त्याचं काम झालं म्हणून बोलवतो चल घरी. आणि आता करतो कुठं आले वाटतं असा दुबईला आले असं वाटतंय.
दुबई.
कधी जाणार आहे तू दुबईला? हा माझ्या वाटी येशील?
हा.
आज माझी शूट आमच्या सारांश भाईने केलेली आहे. मी तुम्हाला नक्कीच माझी शूटचे फोटो एक दोन टाकून दाखवतो बघा. सारांश भाई पण आमचा फोटो शूटर झालेला आहे आताच. आता मला कोणाचा टेन्शन नाही ना सारांश भाई, फक्त माझ्या सोबत राहा.
हा.
आमची एकदम जबरदस्त फोटोशूट झालेली आहे. याचे पण खूप चांगले फोटो आलेत, माझे पण खूप चांगले फोटो आलेत. आता आम्ही मॅप लावलाय मॅकडॉनल्ड्सचा. आता जाऊन मस्तपैकी रोपवता मॅकडी. यस डेट आली. तू काय काय खाशील?
Ice cream.
Ice cream आणि नगेट्स. चाललो आलो आता मॅकडॉनल्ड्स मध्ये. बघू भाई काय पाहिजे तर मागणी काय भाईची ते. भाई बकाला असते साईडला पोरी तर लाज वाटतं का रे? साईडला पोरी बसले तर पक्का लाजतंय. कंटाळले का रे? पोट भरून खाला का? हे कोण खाईल? यो बर्गर खाशील का? मग यो निघालो आता घरी जाण्यासाठी. मस्तपैकी पोट भरून खालेला आहे. याने काय नाही खाल्लं जास्त, मी ना अर्धाच बर्गर खाला फक्त आणि नगेट्स खालते. याने याने दोन नगेट्स, मी दोन बर्गर आणि याने फक्त पूर्ण आईस्क्रीम खाल्लेली आहे. त्याला आईस्क्रीम खूप आवडते म्हणून.
हा.
चल नीट बस आता, सीट बेल्ट लावून बस. त्या बाबूला मैत्रिणी बसलेल्या म्हणून बाबू खूप लाजत होता, काय खाल्ला पण नाही नीट, नुसता लाजूनच त्याचा दिवस चाललेला ना रे. मैत्रिणी होत्या त्या तुझ्या?
नाही, माझं.
कोणत्या होत्या तुला नाही काय माहिती. चला निघालो आता घरी जाण्यासाठी, थेट घरी भेटू. Bye bye.
आणि पनवेलमध्ये म्हणजेच खारघरमध्ये पावसाचा दरारा दिसतोय. आणि भाईला आमचा कटाळले आता माझ्या पाठी. आता घरी जाऊन सांगाल मी अंकलची पाठी भरत नाही जाणार म्हणून, मला लय कंटाळा आणतो तो, लयच कटाळले तो. पोचलेलो आहे घरी, भाईला लय घाई झाली घरी जायची. पोचलो आता मी घरी तर जाणार नाही. आता संतोष भाईचा काम आहे आपल्याशी, त्याचा तो काय काम आहे तो करून घेऊन मग त्याच्यानंतर घरी. घराच्या इथं गाडी लावली, बोललो हिला बाहेर काढून ठेवतो. तर पाऊस खूप भयंकर पडतोय बाहेर. आता कोण येईल मला हेल्प करण्यासाठी किंवा पाऊस थांबेल तेव्हाच मी गाडी काढणार, नाही तर हिला अशीच फिरवणार सोबत. निघालो आता संतोष भाईच्या पाठीत जाण्यासाठी. त्याला काय फोन घ्यायचे बघू जाऊन, एक दोना एक दोघांना विचारतो. जिथे कमी तिथे अमी. संतोष भावाच्या पाठी त्याला मोबाईल घेण्यासाठी ओरायन मॉल मध्ये जिथे कमी तिथे आम्ही. फोल्ड सेवन घ्यायचा होता भाईला, मी नाही सांगला माझ्या घेऊ हे कटाळलो होता फोल्ड सेवनला. वामन भाई गोल्ड मॅन वीस मिनिटं थांबवला म्हणून त्या करतो कॉफी प्यायला तरी घ्या करतो तुम्ही. फुल चमकतो हो संतोष शेठ. सासूरवाडीची बघत असली तर नक्कीच लाईक करा संतोष शेठला आमचे. फायनली एक तासाच्या वेट नंतर फोन आलेला आहे. आता ना ऐकत वामन शेठ. झालेलं आहे फोनचे अनबॉक्सिंग. कॉंग्रॅच्युलेशन संतोष भाई. आता ना आता आम्ही चाललो धाब्यावर. मोबाईल वगैरे घेतला, आता चाललो. पहिले बोललो कवर टाकू संतोष भाईच्या फोनला, त्याच्यानंतर धाब्याला भेट द्यायला जाऊ धाब्यावर. आता मस्तपैकी आपलं स्पेशल आयटम खाणार, न्याम न्याम करीत. पण तर आज वेगळे आहेत आमच्याकडे. मस्तपैकी रोखवतात सगळा. मस्तपैकी एकदम पोट भरून जेवलेलो आहे. आता चाललोय घराच्या दिशाकडे. बघू आता नंतरचा प्लॅन काय आहे. तर घरी आलो, कुठेच गेलो नाही. खूप पाऊस पडतोय भयंकरवाला. तर तुम्हाला माझा पूर्ण ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ती घंटी पण वाजवा. तेव्हाच तुम्हाला माझे ब्लॉगचे नोटिफिकेशन पूर्णपणाने सरळ सकट येतील.